पाहून लहानपणाची आठवण होत आहे. लगोरी खेळण्यात येत आहे इथे. बॉल मारून खूप पहिला पूर्वी खेळायचो मंडळी आम्ही. तर आज आहे मार्गशीर्षक महिन्यातला तिसरा गुरुवार आणि इथे खेळण्यात येत आहे लगोरी. मी ही पानं आणायला इकडे आलेली, तर मुलं तिकडे लगोरी खेळत आहेत. तर मुलं मला बोलवत आहेत तिकडे खेळायला. चला तर या मग.
आता कोण?
खाऊ नाही ते पण. आपली रांगोळी बनवून झालेली आहे. आपला आता नैवेद्य ठेवून झालेला आहे. चला तर मग आता आपण पोथी वाचायला घेऊया. आला. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, आपण त्या राजाच्या राजप्रसादी राहावे. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची. ओम लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता, सर्व मंगल मांगल्ये.